अटक केलं काय सर?
वाकोला पोलीस स्टेशनमध्ये 19 तारखेला एका सोनाराच्या घरी काही इसमांनी येऊन त्या सोनाराकडनं काही सोनं, काही दागिने हे चोरलेले होते. अग्निशस्त्र दाखवून ते दागिने चोरण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने वाकोला पोलीस स्टेशन आणि झोन 8 मधनं विविध टीम्स तयार करण्यात आल्या होत्या आणि यामध्ये आतापर्यंत एकूण 5 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये एकूण 2 किलो 232 ग्राम सोनं व चांदीचे दागिने हे चोरीला गेले होते. याची किंमत जवळजवळ 1 कोटी 43 लाख रुपये आहे. याच्यामध्ये जे अग्निशस्त्र वापरलं होतं ते सुद्धा हस्तगत करण्यात आलेलं आहे. आरोपींना अटक करून पुढचा तपास सुरू आहे.
सर, आरोपींनी अग्निशस्त्र कुठून आणलं आणि चोरी करण्यामागचा उद्देश काय होता?
सर, या आरोपींची बॅकग्राऊंड काय?
ते चोरी करण्यामागचा उद्देश मला सांगायची गरज नाही आहे. ते उद्देश चोरी जर करतोय तर ते सेल्फ एक्सप्लेनेटरी. अग्निशस्त्र कुठून आणलेलं आहे हे तपासामध्ये दिसेल.
सर, आरोपींचं नाव आणि वय काय?
ते प्रेस नोटमध्ये आम्ही
आरोपीचं जे वय आहे ते खूप यंग आहेत, 20-21 वर्षाचे आहेत, तर त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे?
सर, कधी?
बॅकग्राऊंड काय?
बॅकग्राऊंडमध्ये त्यांचे काही गुन्हे वगैरे आहेत का हे तपासामध्ये आम्ही निष्पन्न करतोय.
Okay sir, Hindi करून हिंदी.
सर. आरोपी लोक Mumbai चे होते की बाहेरचे होते सर?
प्रेस नोटमध्ये सगळी माहिती दिली.
सर, भेट सर, हिंदी.
सर बघा.